करायचं सगळ्या स्टार्टिंगला हे जे टिप आहे वरचं, हे टिपच्या इथून सुरुवात करायची आणि ही जी लाईन आपण टाकलेली आहे लाईनच्या ह्या साईडनी आणि लाईनच्या पलीकडच्या साईडनी, दोन्ही साईडनी स्टिचेस द्यायच्यात ह्याला एम्बोज बनवण्यासाठी पानाला. आपला पूर्ण पान कवर होतोय 0.7नी, म्हणजे इकडचं जे पान आहे ते टोटली पूर्ण कवर होतंय. झालं, संपलं पान इथं. आता नेक्स्ट जी जरदोसी आहे, वन साईडच आत्ताशी कवर झाली आपली, इकडची साईड पण कवर करायची आहे ना, तर काय करायचं, डायरेक्टली इथं यायचं वरती, इथं येऊन डबल स्टिच द्यायची, कारण आपण परत जरदोसी टाकणार इकडं, म्हणून हा जो धागा आपण मधून टाकलाय तो काय दिसणार. आपलं पान कंप्लीट. आता ह्याची फिनिशिंग बघा, ॲक्युरेट साईज असल्यामुळं फिनिशिंग किती सुंदर दिसते. आता ह्याच्यामध्ये हा जो गॅप आहे आपला, ह्याला हाईड करण्यासाठी काय करायचं, एकतर तुम्ही इथून डायरेक्टली असं जरदोसी टाका तरी चालतंय, किंवा मग ह्याच्याऐवजी आपल्याला बीड्स टाकायचे आहेत तर बीड्स टाकू शकतो, किंवा जॉर्डन स्टोन येतात डायमंडचे, ते इथे टाकले तरी पण ओके आहे. ते टाकून घ्यायचे आणि साईडनी कंपल्सरी आउटलाईन द्यायची. आउटलाईन एकतर सिल्क थ्रेडची द्यायची किंवा जरी थ्रेडची द्यायची, दोन्ही पण छान दिसतात, म्हणजे अजून आपल्या लीफला आहे ना अजून जास्त लुक येतं. ओके.